Good morning everyone, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग मस्त अशी मॉर्निंग झाली आहे आणि आज मला रियानला आणि ईशानला मटकीची भाजी द्यायची होती. म्हणजे माझं तर असं होतं का छान असे मोड आले, चला तर मटकीची भाजी देऊया. पण ईशानला आणि रियानला दोघांनाही मी रात्रीच प्रॉमिस केलं होतं की मी तुम्हाला ब्रेड पकोडा देईल, म्हणूनच मी रात्री ना बेड ब्रेड वगैरे घेऊन आली होती. तुम्ही पाहू शकता तिथे ब्ल्यू कलरच्या जे पॅकेट आहे ना त्याच्यामध्ये ब्रेड आहेत. तर म्हटलं चला आता आपण आहे ना ब्रेड पकोडाच बनवूया, नाहीतर यांचा मूड ऑफ होईल आणि आणखीनच हे रुसून वगैरे बसतील. त्यांचं खूप असतं की म्हणजे सांगितलेलं केलं तर बरं, नाही तर मग खातात ते पण असंच नाक वगैरे मुरडत सुरडत असं काहीतरी असतं. तर चला मग मी मस्त असे दोन तीनच बटाटे बॉईल करायला टाकले होते, कारण की जास्तही नको, कारण की मुलं काय करतात मग भाजी चपाती खाण्याचं काही नाव घेत नाही आणि हेल्दी तर द्यायलाच हवं, फक्त आपण तेलकट वगैरे देऊन नाही चालणार. तर मग मी ठरवलं होतं की आपण ह्यांना ब्रेड पकोडा बनवूयात, पण फक्त सकाळच्या नाश्त्यासाठी, म्हणजे जे काही खाऊन जातील वगैरे तेव्हाच, नंतर त्यांना ब्रेड पकोडा मिळणार नाही असं काहीसं. तर मग मी म्हणून छोटे छोटे ना तीनच बटाटे घेतले होते, ते बॉईल करायला ठेवते. आणि मटकीलाही इतके छान मोड आले होते ना, मी तर खूप हॅपी झाले होते. एवढ्या थंडीत सुद्धा इतके छान मोड आले होते. जी काय मी ट्रिक वापरते ही मी आधी एकदा दाखवली सुद्धा होती तुम्हाला व्हिडिओमध्ये, माझी काय ट्रिक आहे तर तुम्ही ते तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता. पहिल्यांदा तर मग मी ना ते वॉश पण करून घ्यायचं होतं, कारण की काय होतं ना मटकी मग संध्याकाळी मला लागणार होती, माझ्याकडे अजून थोडा वेळ होता, म्हणून म्हटलं चला फटाफट ही मटकी ना वॉश करून घेऊया. ब्रेड पकोडाच तर मला बनवायचा होता, तर माझ्याकडे वेळ असल्यामुळं मग मी मटकी तीन ते चार वेळेस मी आधी वॉश करून घेतली, जेणेकरून त्याचा थोडाफार काही उग्र वगैरे वास येत असेल किंवा गरमीमध्ये राहिलेली असते ती, तेवढीच मग छान वॉश केली म्हणजे संध्याकाळचे मला तो माझा टायमिंग वाचणार होता तिथे. तर म्हणून मग मी पहिल्यांदा तर ते मटकी धुवायचं काम हाती घेतलं, जेणेकरून तिकडे हे पण बॉईल होतील, बटाटे पण बॉईल होतील आणि ब्रेड पकोडा तर बनवायचा होता. त्याच्यासाठी मला बाकीची काही जास्त तयारी करायची नव्हती, भाजी बनवायची होती. भाजी बनवायला अजून तरी वेळ होता, कारण की बटाटे बॉईल झाल्याशिवाय भाजी तर काही बनणार नव्हती. असं काहीसं नियोजन आपल्या डोक्यामध्ये असतंच. आणि परत टिफिन वगैरे पण मी रोजच, जसं की तुम्हाला माहिती आहे की सकाळी मी परत एकदा टिफिन सगळे घासत असते आणि ते परत व्यवस्थित वाळत वगैरे घालते आणि नंतर ना बाकी माझी सगळी काही कामं आवरेपर्यंत बऱ्यापैकी ते सुकून जातात आणि नाही सुकले तर आपण कोरड्या एखाद्या रुमालाने वगैरे ते क्लीन करून घेतो, म्हणजे जे काय असतं ते पुसून वगैरे घेतो, जेणेकरून ते कोरडे होऊन जातील. आता भाजी बनवायची, मग त्यासाठीच कोथिंबीर वगैरे किंवा आलं लसूण वगैरे त्याची पेस्टसुद्धा मी करून घेतली होती. आणि काय भाजीला फक्त मला जिरी मोहरी आणि जे काय पेस्ट होती लसणाची वगैरे ती टाकायची होती आणि मस्त फ्राय करून घ्यायची होती. तर अशी ही होती मटकी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि छान आहे, किती छान मोड आले. आणि तुम्हाला सांगते, इतकी आता सध्या बँगलोरमध्ये हि हिवाळा म्हणजे थंडी आहे ना, माझं माझ्या रूममध्ये तर भरपूर थंडी लागते, तरीसुद्धा इतके सुंदर मोड आले होते ना, माझी तर इतकी इच्छा झाली होती की आजच ही भाजी करून टाकावी सकाळी. पण रिया आणि Ishaan काही नेणार नव्हते किंवा त्यांना हे ब्रेड पकोड्याचा वेळ होतच आजच्या दिवसापुरतं, तर म्हटलं चला ब्रेड पकोडाही बनवून टाकूया आज, आणि नंतर ना संध्याकाळच्या भाजीत मला ही मटकी यूज होईल असं काहीसं नियोजन करून घेतलं. मग असं थोडीशी अरेंजमेंट आपल्याला करावीच लागते. आपण कितीही नियोजन केलं ना की हां मी असं करेल मी तसं करेल, तर नाही होत, थोडं मुलांच्या कलेने सुद्धा घ्यावं लागतं. म्हणूनच मग मी फटाफट हे जे काही बॉईल झालेले बटाटे होते ना तर ते साल वगैरे काढून घेऊन आता भाजीची तयारी करणार होती. पण आज काय झालं ना, मी मला असं वाटलं एक दोन शिट्ट्यांमध्ये बटाटे होऊन जातील, पण माहीत नाही का काय माहिती, पण मला ते डबल लावावे लागले. मी कुकर डबल लावला आणि परत दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या, तेव्हा जाऊन कुठं व्यवस्थित असे बटाटे बॉईल झाले. मला तर वाटलं होतं की छोटे छोटे बटाटे आणि ते पटकन होऊन जातील. कधी कधी बटाट्यांची क्वालिटी म्हणा किंवा त्याची काय माहीत नाही, पण नाही बॉईल होत व्यवस्थित पटकन असे. पण आता मात्र छान झाले होते डबल जेव्हा मी काढून घेतले होते तेव्हा. तर अशा प्रकारे मी ही भाजीची तयारी क केली आहे. आणि आता माझी साईड बाय साईड Ishaanला आणि रियानला उठवायची सुद्धा तयारी असते, कारण की काय होतं ना, त्यांना सारखं आवाज वगैरे दिला म्हणजे ते उठतात पण नाही, तर मग एकदमच शांत म्हणजे झोपून राहतात मस्त निवांत. आता इथं मी ह्यांच्याशी बोलतीये की आमचा ना विषय चालला होता गावाकडचा, तर घरून रात्री फोन आला होता, तर सांगत होते म्हणजे यांना माझा तर ऑलरेडी एकदा फोन झाला होता, तर तेव्हा सांगितलं होतं सासूबाईंनी की आमच्या द्राक्षाच्या बागा आहे, तुम्हाला तर माहीत असेल किंवा मी जेव्हाही जाईल आता गावी तेव्हा तुम्हाला दाखवेलच. तर द्राक्षाची बाग ना ते म्हणजे फुटायचं वगैरे जे असतं ना ते फुटणं फुटले वगैरे व्यवस्थित नाही, काही बाग आहेत ना कमी फुटले फुटलेत आता असं त्या सांगत होत्या. मग मी ह्यांना तर ऑलरेडी सांगितलंच होतं, पण घरूनही फोन आलेला ईशानच्या काकाचा काकांचा, तर ते सांगत होते की व्यवस्थित अशा फुटल्या नाही, कमी फुटल्यात वगैरे हे ते. तर हे हे म्हणत होते की आपण शेती करायला जाऊयात असं तसं. आता कसं होतं ना, पाऊस वगैरे जास्त होतो किंवा वातावरण चेंज होतं आणि त्यानुसार थोडंफार इकडं तिकडं काहीतरी होऊन जातं. आता प्रत्येकाच्या मागं प्रत्येकाचे व्याप असतात, जॉब करणाऱ्याचे जॉब करणारे त्यांचे त्यांचे टेन्शन वेगळे.
किंवा शेतकरी म्हटलं तर त्यांना त्यांचे टेन्शन्स असतातच. म्हणजे हे सगळं काही चालूच असतं. आता ह्यांचं पण आहे ना, मी खूप म्हणजे जवळून पाहते की सुट्टी असली ना तरीसुद्धा यांना म्हणजे ऑफिसची कामं खूप असतात, सारखं काही ना काही फोन वगैरे हे ते चालूच असतं. त्याप्रमाणेच म्हणजे आता बाग वगैरे फुटली नाही, आपण घरी जाऊन काय करणार आहे, म्हणजे असं असं मला म्हणायचं होतं त्यांना, मी तेच सांगत होते. आपण कितीही शहरात राहिलो ना तरी आपल्याला आपल्या गावची आठवण येतेच किंवा तिकडच्या त्या गप्पा होतातच. म्हणजे आपलं जरी शहरात असलं तरी आपलं मन म्हणजे खूप जास्त नाही का गावाकडंच असतं किंवा आम्हाला तरी दोघांनाही म्हणजे आवडतं गावाकडं. म्हणजे ह्यांना तर माझ्यापेक्षा खूप जास्त आवडतं, कारण की काम करायला म्हणा किंवा शेतात जायचं, आपण तिकडे जाऊ, म्हणजे अशी स्वप्न खूप असतात की हां आपण नाही शेती करायला जाऊ वगैरे. माहीत नाही जाणार तेव्हा, जेव्हा वेळ येईल तेव्हा तर जावेच जावंच लागणार आहे. पण आता जोपर्यंत इकडं आहे तोपर्यंत मस्त एन्जॉय करून घ्यावं, म्हणजे माझं तरी असं आहे. तर असं काहीसं सुरू आहे तोपर्यंत आता माझी बघा भाजीसुद्धा झाली आहे गप्पा मारत मारत तुमच्यासोबत. तर ही बटाट्याची भाजी झाल्यानंतर ना आता मला जे काय हे बनवायचं होतं ब्रेड पकोडा, त्यासाठी तर ब्रेड ऑलरेडी घेतलेच होते. मग बे बेसन मी कालवून घेते, ज्या त्याच्यामध्ये फक्त मीठ आणि पाणी वगैरे ॲड करून ते छान असं बॅटर बनवून घेतलं, जेणेकरून मग मला आता ब्रेड पकोड्यासाठी यूज होणार होतं. इकडं कढईसुद्धा तापत ठेवली होती, जेणेकरून मी त्यामध्ये तेल वगैरे टाकून बाकी ब्रेड पकोडे त्याच्यात तळायचं होतं. हे माझं सगळं काही नियोजन चालू होतं. आता तुम्हाला सुद्धा दाखवते की मी कशा प्रकारे हे बॅटर म्हणजे बनवतीये आणि खूप थोडंसं बनवते, कारण की मला त्याचे फक्त दोन ते चार चारच ब्रेड पकोडे बनवायचे होते, जेणेकरून रिया आणि Ishaan आत्ता खाऊन जातील नाश्त्यासाठी. आणि जे काय होतं टिफिनमध्ये टिफिनमध्ये तर मी त्याला हीच भाजी आणि चपाती बनवून देणार होती. आणि स्नॅक्समध्ये Ishaanला मला पेरू द्यायचं असं काही मी ठरवलं होतं. ईशान रिहूला तर काय एकच टिफिन असतो, तर त्याच्यात सुद्धा मी भाजी चपाती देणार होते. आणि त्यांना मी कधीही सांगत नाही की तुम्हाला भाजी चपाती दिली किंवा काय. रिहूचं खूप असतं मग मी नाही खाणार किंवा काय, त्याला म्हणायचं फक्त सरप्राईज आहे बस, मग तो खाऊन येतो. त्याचंही इतकं काय टेन्शन नसतं. भाजी इतकी खाल्ली जात नाही, पण थोडीफार तरी भाजी ते खातात आणि टिफिन दोघांचेही फिनिश असतात. त्याच्यात मी खूप हॅपी आहे. म्हणजे खाऊन येतात, त्याचं खाण्याचं वगैरे त्यांचं दोघांचंही काहीही टेन्शन नाही. छान असं बॅटर तर मी बनवून घेतलं होतं, जे की मला पकोड्यासाठी लागणार होतं. तुम्ही पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे. आणि आता जे काय ब्रेड होते, छोटे छोटे साईजचे ब्रेड आणले होते, जेणेकरून कसं कमी तेल टाकून आपण ते तळू शकतो, असा माझा हेतू असतो. कारण की खूप जास्त एकतर बनवायचे फक्त चार आणि त्यात खूप जास्त जर आपण तेल टाकलं आणि मोठ्या साईजचे जर ब्रेड आणले तर तेल जास्त ॲड करावं लागणार आणि मग ते तेलाचं करणार काय, किंवा भाजी नंतर आपण भाजीसाठी वगैरे यूज करू शकतो, पण तेही जास्त दिवस झालं तर मला तरी इतकं नाही आवडत. तर मग मी ना जे छोट्या साईजचे ब्रेड आणले होते ना, तर ते असे ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतले दोन आणि मध्ये छान असं बॅटर भरून घे जे काय होतं माझं सारण म्हणजे भाजी बनवलेली, तर ती मस्त भरून घेतली आणि ते त्या बॅटरमध्ये डीप करून नंतर ना मला फ्राय करायचं होतं मीडियम फ्लेमवरती. तर असं काहीसं मी छान असे पकोडे बनवले रियाने. तर रियाने आणि ईशानने दोघांनी खरं तर आवडीने खाल्ले. ईशानला खूप जास्त आवडले. रियूची थोडीफार नाटक असतं, कारण की त्याने ना मला वेळेवरती पाणीपुरी तळायला लावलेली, कारण की तो इतका पाणीपुरी लवर आहे ना, खूप म्हणजे खूप जास्त. नाही त्याला तळून दिला तरी तो कच्चासुद्धा खातो. मस्त असे ब्रेड पकोडे जर तयार झाले होते, ते म्हटलं तरी ईशानला देऊन देऊया, ते करून त्यांचंही खाणं होईल आणि माझंही इकडं चपाती वगैरे बनवणं होईल. रियू आणि ईशानला मला तर चपाती द्यायची होती, म्हणून पटापट मी चपाती लाटून घेतली. थोडीशी भाजी जी मी ठेवली होती ना, ती मला त्यांच्या टिफिनमध्ये द्यायची होती आणि फटाफट म्हटलं टिफिनसुद्धा भरून घ्यावे, जेणेकरून माझं पुढच्या कामाला मला रिकामं होता येतं. तर रियू ईशानचे मी मस्त टिफिन भरून घेतले. तुम्ही पाहू शकता मी त्यांना भाजी चपातीच दिली होती, जेणेकरून ऑइली किंवा तेलकट सारखं सारखं नको. म्हणजे मला वाटत होतं स्नॅक्समध्ये ईशानच्या मी ब्रेड वडाच द्यावं, पण तो सुद्धा मी दिला नाही. त्याच्याऐवजी मी पेरू दिला होता. मी रियू ईशानला सोडून आले आणि आजचा काही खरं तर आमचा प्लॅन होता की मैत्रिणींसोबत बाहेर नाश्ता करायला जायचं, पण प्रॉब्लेम असा झाला की मला थोडंसं आता माझं वेगळं प्लॅनिंग होतं, जेणेकरून ते मला करायचं होतं, त्याचं थोडंसं नियोजन होतं. म्हणून मग मी ना एके एका फ्रेंडला सांगितलं मेसेज करून की मी येत नाही म्हणून, आणि मी माझी माझी कामं हाती घेतली करायला. रियूने ऑलरेडी ना याच्यामध्ये सू केली होती ॲक्च्युली बेडवरती, त्याच्यामुळे मला ती कपडे धुवायची होती. आत्ताच रिसेंटली दोन दिवसापूर्वीच मी हे सर्व काही धुतलं होतं ना, आता परत मला हे कुटाण्याचंच काम झालं होतं खरं तर, कारण की मुलं कसं छोटं असतात आणि रियान ईशान, ईशान नाही पण रियानचं सांगते मी, रियू छोटा आहे आणि तो कधी कधी म्हणजे खूप दमलेला असेल किंवा खूप थंडी असेल तर त्यावेळेस तो सू कधीतरी करूनच जातो. तर सू म केली म्हटलं की खूप स्मेल येतो त्या मुलांच्या सूचा, कारण की ते एवढं खातात पितात आणि त्याच्यामुळं त्या स्मेल जास्तच असतो त्या सूचा. म्हणून म्हटलं चला हे सगळं ब्लँकेट म्हणा बेडशीट म्हणा सगळंच मला आहे ना वॉश करायला मी मशीनला टाकून दिलं आणि नंतर क्लीन हे झाडू वगैरे मारून घेतलं. रियांचं बाकीचे जे काही बॅग वगैरे होते, ईशानचे होते, खेळणे खुळणे ते सगळे व्यवस्थित ठेवून दिले आणि माझी हीच रूम आवरायची झाली. आणि नंतर ना म्हटलं चला फ्रीजमध्ये किती दिवस झाले ते अंडे माझे तसेच त्या ट्रेमध्ये होते, तर म्हटलं फ्रीजमध्ये ठेवावं. आता हे जवळजवळ आहे ना पंचवीस अंडे होते, तर ते खालच्या ट्रेमध्ये काय बसणार नव्हते, म्हणून म्हटलं हा मोठा थोडा कप्पा आहे तर यामध्ये ठेवून देऊया. पण रियू आणि ईशान कधी कधी काय करतात, पटकन असं डोर बंद करतात किंवा उघडतात, तर त्यावेळेस असं वाटलं हे फुटतील, म्हणून मग मी परत ते एका मोठ्या डब्यामध्ये भरायचं ठरवलं. म्हणजे माझा डबलच असं नाही का कुटाणाच झालता मला खरं तर. पण आता ऑप्शन नव्हता. अंडे फुटण्यापेक्षा आणि ते परत क्लीन करण्यापेक्षा मला हे थोडंसं बेटर वाटलं की मी हे एका डब्यामध्ये भरून ठेवून देते, जेणेकरून फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये थोड्या जागेत ते व्यवस्थित राहतील आणि रिहू ईशानकडून फुटणार सुद्धा नाही. आता तुम्हाला डायरेक्टली मी या लुकमध्ये दिसते, त्याचं कारण असं की बाहेर मी सांगत होते ना तुम्हाला की बाहेर मैत्रिणींचा प्लॅन झाला होता की जायचं आणि मला खरं तर नव्हतं जायचं, माझी बाकीची कामं राहणार होती म्हणून. तर जे काय मी फ्रीजमध्ये अंडे ठेवले आणि त्यानंतर ना त्या डायरेक्टच घरी आल्या, नाही तू यायलाच हवी वगैरे. त्यांचा हट्ट होता की चला सगळं सगळेजण सोबत असले तर खरंच मजा येते म्हणून मग त्यांच्या हट्टा खातर मी खरं गेली आणि त्यानंतर ना मग आले आणि माझं काहीही आवरलेलं नव्हतं कामं वगैरे. तसंच डायरेक्टली मी आल्यानंतर ना हा व्हिडिओ बनवला आहे, जे की तुम्हाला हे सांगत होते की तुम म्हणजे मैत्रिणींचा हट्ट एवढा होता की यार सगळे सोबत जाऊया, एक जरी नसलं तरी म्हणजे नाही होतं किंवा सगळे छान असले सोबत म्हणजे छान गप्पा गोष्टी होतात, मस्त थोडंसं आपल्यालाही वेळ मिळतो. मुलं पण नव्हते आणि ते ते येण्याच्या अगोदर आपण जाऊन येऊयात असा काहीसा हा प्लॅन ऑलरेडी ना दहा पंधरा दिवसापूर्वीच ठरला होता आणि मी नाही म्हटलं म्हणून मग परत मग एकीचं कॅन्सल मग दुसरीचं कॅन्सल असं होऊन जातं. तर मग मीही ठरवलं यार राहू दे, आपण नंतर आल्यानंतर कामं आपली कंप्लीट करूया आणि पहिले तर जाऊन येऊया. आणि त्या त्यानंतर ना मी घरी आले फटाफट, माझी जी काही कामं होती ना तर ती कामं सर्व काही केली आंघोळ वगैरे झाल्यानंतर.
रोज जी कामं मी दोन तास करत असते ना तर ती कामं खरं तर मी आज एका दिवसा एका तासातच केली होती. आणि असा होता हा आजचा इथपर्यंतचा व्लॉग. मी आता हा व्लॉग इथेच एंड करते आणि नंतर भेटते दुसऱ्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये, जो की पाहायला तुम्हाला खूप आवडेल. चला कंटिन्यू करा उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.